आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
अ, या ठिकाणी उपस्थित अ, आदरणीय पी के तिवारी साहेब, अ, आदरणीय अनिल नायरजी, आदरणीय तुषार गायकवाडजी, संदीप शुक्लाजी, आदरणीय जॉर्ज बाय, अ, आदरणीय अजंता यादवजी, आदरणीय कचरू यादवजी, आदरणीय आमचे आनंद शुक्लाजी, अ, सगळे मागे उपस्थित नेते मंडळी आणि ज्यांच्या प्रवेशासाठी आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे अ, ते म्हणजे शरद बोडकेजी, उपाध्यक्ष आर पी I Athawale गट आणि रिपब्लिकन पार्टीचे आनंदराज आंबेडकर ग्रुपचे काही लोक आज जॉईन होत आहेत. मी त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी प्रथम स्वागत करते. या आनंदाची गोष्ट ही आहे की या वेळेला महाविकास आघाडीला मुंबई शहरामध्ये बोलायचं झालं, महाराष्ट्रात तर मी बोलेलच, पण मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की जवळपास सहा पैकी पाच सीटा ह्या आपल्या आल्या. दुर्दैवाने नंतर एक सीट आपली जे आहे ते बॅलेट बॉक्सच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस सीटामुळे अठ्ठेचाळीस वोटामुळे आपण हारलो, पण मुंबईच्या जनमताने काँग्रेस आणि महाविकास आघाडीला भरभरून त्या ठिकाणी मतदान केलं आणि आपले विजय मिळाला. संसदेमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर आता सगळेजण चर्चा हीच करतायत की सत्ताधाऱ्यापेक्षा विरोधी जास्त आक्रमक आहेत आणि चर्चा सुद्धा विरोधी पक्षाची जास्त आहे सत्ताधाऱ्यापेक्षा, कारण तुम्ही चेहरे आणि बॉडी लँग्वेज सुद्धा जर सत्ताधारी पक्षामध्ये बघितली तर तुम्हाला असं जाणवेल की त्यांना सुद्धा कळलेलं आहे की यावेळेला विरोधी पक्षामधले जे आमदार सॉरी खासदार निवडून आलेले आहेत ते खूप अग्रेसिव्ह आहेत. म्हणजे मला त्यांच्यामध्ये काही लोक बोलत होते की या वेळ या वेळेला आम्हाला म्हणजे महाराष्ट्राचे काही आमचे जे आहेत विरोधी पक्षामध्ये की यावेळेला आम्हाला असं वाटतंय की हाऊसमध्ये मजा येणार. नाहीतर पहिला असं होत होतं की संसदेमध्ये एका एका साईडचं सगळं चालायचं, आता असं वाटतंय की समोर विरोधी पक्ष एवढा स्ट्रॉंग आहे आणि विरोधी पक्ष प्रत्येक गोष्टीला घेरण्याचं काम करतोय. म्हणजे त्या दिवशी साडेतीन घंटा भाषण चाललं तर साडेतीन घंटा भाषणामध्ये आम्ही साडेतीन घंटा उभं राहून त्या ठिकाणी घोषणा देण्याचं काम केलं. आणि आज मला या गोष्टीचा अभिमान आहे, मला या गोष्टीचा आनंद आहे. बोडकेजी आणि ज्या सगळी मंडळी येत आहेत, बोडकेजींना तर मी आधीपासून ओळखतो, त्यांनी माझ्या इलेक्शनाला कामच केले, त्याबद्दल काय त्यांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करते. कारण फक्त ते कारण या इलेक्शनला ज्यांचा ज्यांचा देशाच्या संविधानावर विश्वास आहे, ज्यांना देशाच्या संविधानाबद्दल आत्मीयता आहे, ज्यांना वाटतं की या देशाचं संविधान अजरामर राहिलं पाहिजे आणि संविधान बदलणाऱ्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन यावेळेचं इलेक्शन लढलं. यावेळेला देशाची लोकशाही टिकली पाहिजे आणि बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून तुम्ही काम करत असताना तुम्ही यावेळी बघितलं की आपली मतं इकडे तिकडे गेल्यामुळे मागच्या काळामध्ये सोळा सीटांवरती परिणाम झाला होता दोन हजार एकोणीसला आणि सोळा सीटा आपण त्या ठिकाणी हरलो होतो. या वेळेला लोकांनी जागरूकपणे मतदान केलं. मी तर संसदेमध्ये पण बोलीन, इथे पण बोलीन, रस्त्यात पण बोलीन, या वेळचं इलेक्शन लोक लढले.
स्वतः इलेक्शन लढलेले, ज्या ठिकाणी टेबल नव्हते त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून टेबल टाकले. साडेचार साडेचार घंटे लोक लाईन मध्ये उभे होते, लहान मुलांना घेऊन महिला. तिथे पाणी नव्हतं, व्हेंटिलेशन नव्हतं. एका ठिकाणी तर म्हणजे मी गेले, मला स्वतःलाच एवढं वाईट वाटलं की म्हणजे एवढे ते म्हणतात ना की एकदम श्रीमंत वर्ग त्या ठिकाणी असा उभा होता आणि ते पूर्ण घामसलेला होता, कारण तिथे व्हेंटिलेशनच नव्हतं, पूर्ण तो बूथ असा पॅक केला होता, पाणी नाहीये, सिनियर सिटीजन बसायला खुर्च्या नाहीये. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या वेळेला भारतीय नागरिक ठरवतात की भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही वाचली पाहिजे, लोक जमिनीवर उतरून मतदान करतात. आणि आणि ज्यांना खूप होतं ना की एक म्हणतात ना, लोकांना गृहीत धरून एक झालं होतं की चारशेची पार, लोकांनी सांगितलं की तुम्ही बोलला आणि चारशेच्या पार नाही होणार, आम्ही ठरवणार कोणाला काय मतदान करायचं, त्याच्यावर चारशे पार होणार की नाही होणार.
त्याला तडीपार केला.
हा बिलकुल. आता बोलताना बोलत नाही त्यांचं सरकार आहे, आता बोलताना एनडीएचं सरकार आहे. हा लोकांचा विजय आहे, कारण लोकशाही जिवंत असण्याचं ते द्योतक जे काय म्हणतात ना ते याला म्हणतात. आणि म्हणून मी तिथे पण भाषणात बोलले, म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं की एका एका मशीनवर समान समान चिन्ह. म्हणजे मी दोन तीन लोकांशी नंतर भेटल्यानंतर मला कळलं की बावीस बावीस पंचवीस पंचवीस हजार सेम मत, म्हणजे साताऱ्याच्या सीटमध्ये बघा तुतारीच्या बरोबर पिपाणी, म्हणजे मी सिंधुदुर्गला बघितलं त्या मशाला बरोबर तो धूर देणारी चिमणी. म्हणजे कुठे किती मॅनेजमेंट असतं हे आम्ही बघितलंय. आमच्या समोर पण दोन कॅन्डिडेट होते, पण नंतर ते बाद झाले. काही ठिकाणी चार कॅन्डिडेट नावाचे समान, बरं एका ठिकाणी ते होते पण समान नावाचे कॅन्डिडेट, आणि त्यांनी आदल्या दिवशी फोन केला माझा आठवा नंबर बटन आहे. म्हणजे लोक कन्फ्युज झाले. आणि तिथे तुम्हाला मी सांगते, लोकांना सव्वीस हजार पंचवीस हजार मतं तिथे गेली आणि कॅन्डिडेट तीस चाळीस हजारने हरला. ही लोकशाहीची सगळ्यात मोठी म्हणजे कशा तऱ्हेने इलेक्शन लढत असताना कशा तऱ्हेने कसं लढायचं आणि कसं वापरायचं आणि त्याच्यावरती इलेक्शन कमिशनने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. माझी अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशन येणाऱ्या काळामध्ये, पूर्वी पण पारदर्शकता, आमचा कॉन्स्टिट्युशनल बॉडीवरती पूर्ण विश्वास आहे, आजही आहे, उद्याही आमचा विश्वास आहे, पण येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती लक्ष दिलं जाईल याची मला पूर्ण खात्री आहे. आज तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आला असं नाही, तुम्ही आमच्या कुटुंबाचे सदस्य झाल्या, तुमचं कुटुंब प्रमुख म्हणून मी या ठिकाणी स्वागत करते. काँग्रेस एक विचारधारा आहे, काँग्रेस विचारधारा आहे की देशाचं संविधान घेऊन चालणारी विचारधारा आहे. काँग्रेस सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे आणि मला अभिमान आहे की तुम्ही मागील काळापासून काम केलं, पण आज ऑफिशियली तुमचा प्रवेश या ठिकाणी होत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी मला असे हात मिळाले पाहिजे ज्यांची विचार करण्याची शक्ती, ज्यांची काम करण्याची तळमळ आणि ज्यांना पक्षाच्या एकनिष्ठेप्रती असलेली आणि बाबासाहेबांच्या विचाराच्या प्रती असलेली अपेक्षित असलेली एक संघता ही तुमच्यामध्ये, त्यामुळे तुमचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करते पक्षामध्ये आणि तुम्ही चांगलं काम कराल. आता आपण तर आहोतच तुमच्या बरोबर.
आणि अध्यक्ष म्हणून ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज पडेल, अध्यक्ष पण असा नाही की उपलब्ध नाही असं तर अध्यक्ष नाही आहे, तर ज्या ज्या वेळेला अध्यक्ष म्हणून तुम्हाला गरज पडेल, अध्यक्षापेक्षा बहीण म्हणून तुम्हाला ज्या ज्या वेळेला गरज पडेल वर्षा गायकवाड तुमच्यावर उभी राहायला. कारण आता हळूहळू हळूहळू संघटनेमध्ये राजकारण करताना खूप गोष्टी आता आम्हाला पण समजायला लागल्या. आता आम्ही पण एक वर्ष झालेलो आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की आज ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर माझ्या वडिलांनी मला शिकवलं होतं की आरपीआयच्या विरुद्ध कधी कुठं बोलायचं नाही, कारण बाबासाहेबांनी निर्माण केलेली जी संघटना असते त्याच्याबद्दल कधीही आयुष्यामध्ये, माझं राजकीय जीवन बघा, वीस वर्ष मी निवडून येते, मी कधीही कोणाच्या विरोधामध्ये टीका केलेली नाही, कारण शेवटी समाज म्हणून एकत्र राहण्याचं काम आम्ही केलं. पण या वेळेला मात्र मी नांदेडमध्ये प्रतिक्रिया दिली की माझी अपेक्षा होती की सन्माननीय बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांनी शाहू महाराजांना सपोर्ट केला, सुप्रियाताईंना सपोर्ट केला, विकास ठाकरेंना सपोर्ट केला, तसा बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून वर्षा गायकवाडला पण सपोर्ट करायला पाहिजे होता. आणि तो यासाठी पाहिजे होता कारण आमची लढाई ही देशासाठी होती, आमची लढाई ही देशाच्या संविधान वाचवण्यासाठी होती. त्यामुळे मला अपेक्षा होती की यावेळी ते मला सपोर्ट करतील, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. मी अपेक्षा करते की आपली मतं तोडून बीजेपीला आणून आपल्याला काय मिळणार आहे, कारण बीजेपीच्यामुळे काय झालंय हे मी सांगायची गरज नाही. आज समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम झालंय. आज एखादा मुलगा घोड्यावर बसून चालला तरी किंवा रिंगटोन वाजली तरी त्याच्यावरती मारहाण केली जाते. आज मॉब लिंचिंग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चाललेलं आहे. आज बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली, या प्रश्नाबद्दल न बोलता जातीयतेशिवाय समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याशिवाय कुठलाही विषय त्या ठिकाणी येत नाही. अशा वेळेला माझं बाळासाहेबांना सुद्धा आव्हान आहे की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जर महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचं असेल तर ते महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. त्यासाठी हात हात मजबूत करण्याचं काम त्यांची पण नैतिक जबाबदारी आहे, कारण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आर एस एस, मनुवाद आणि हिटलरशाहीला बाजूला ठेवण्यासाठी आपण एक संघ झालं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय हा योग्य निर्णय आहे. तुम्ही घेतलेल्या सगळ्यांची बाजू मी या ठिकाणी खंबीरपणे मांडते आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अजून एक जोरदार, वर्षाताई आगे बढ़ो, वर्षाताई आगे बढ़ो, राहुल जी आगे बढ़ो, मल्लिकार्जुन खरगे जी आगे बढ़ो, सोनिया जी आगे बढ़ो. मुंबई काँग्रेस, मुंबई काँग्रेस आणि विजय दनके जी आप आगे बढ़ो.
अजून एक जोरदार, वर्षाताई आगे बढ़ो, वर्षाताई आगे बढ़ो, राहुल जी आगे बढ़ो, मल्लिकार्जुन खरगे जी आगे बढ़ो, सोनिया जी आगे बढ़ो, मुंबई काँग्रेस, मुंबई काँग्रेस आणि विजय दनगे जी आप आगे बढ़ो, जयवंत लोखंडे जी आप आगे बढ़ो, मुंबई काँग्रेस.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.